काढतो की नाही, उलट सुलट कशी काढू शकता, काही खराब होत नाहीये. याच्यात काय करायचं, असं एका हाताने दाबून ठेवायचं आणि एका हाताने रंग असा फिरवायचा. बघा, ही झाली रांगोळी तयार, बरोबर. आता याच्यामध्ये रंग कसे भरायचे हे कोणाला माहिती नाही. ही आयडिया मी तुम्हाला देतोय, तुम्ही रंग भरून पहा. हे बघा.
तुम्ही आता सांगाल तो आमच्या लक्षात राहायला पाहिजे.
नाही, काय नाहीये, आपण अ ब क ड कसं पहिले शिकवायचो तसं सेम आहे. पहिले काढून घ्यायचं, त्यात नंतर रंग भरायचा असेल आणि नंतर काय करायचं, पुन्हा एकदा काढायची आहे तिला. बघा कशी रांगोळी दिसते. कुणालाच हे आयडिया माहिती नाही. हे आयडिया मी कोणाला सांगत नाही, हे फक्त माझ्याकडे येणाऱ्यांना सांगतो मी. हे दोन डॉट आहेत, हे डॉट वर डॉट पुन्हा ठेवायचं असेल. हे बघा, वरतून दिसतात आपल्याला. परत तुम्हाला याच्यामध्ये एक हाताने पकडायचं, जाळी हलू नाही त्यासाठी, आणि एका हाताने असं फिरवा डबीला, किंवा हाताने पण करू शकता. एक रंग केला एकच रंग दिसणार, दोन रंग केले की डबल रंगाची रांगोळी खाली दिसेल. बघा अशी रंग कसे भरले आतमध्ये कोणाला कळणार नाही. हाताने रंग कसे जास्त पडतात, कमी पडतात, बाहेर पडतात, हे एकदम करेक्ट मध्ये येतं. हे आयडिया कोणाला माहिती नाही, सुपर आयडिया.